दरम्यान कपिल शर्माच्या ज्या जागेवरनं हा वाद सगळा झालेला आहे त्या ठिकाणचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश ठाकूर यांनी, बघूया.
टीव्ही कलाकार कपिल शर्मा यांनी ट्विट करून बीएमसी आणि बीएमसीच्या अधिकाऱ्यांवर लाच घेण्याचा आरोप लावला. कपिल शर्मा आपल्या ट्विटमध्ये म्हटलं की अंधेरीच्या वर्सोवा स्थित म्हाडा इथं ते आपलं ऑफिस तयार करत होते आणि त्यावेळेस ते तयार करण्यासाठीच बीएमसीने त्यांच्याकडनं लाच मागितली. मी सध्या त्या ऑफिसमध्ये आहे आणि एबीपी माझानं याची पूर्ण पडताल केली, याची तपासणी केली आणि त्यामध्ये समोर आलं की स्वतः कपिल शर्मा इलिगल किंवा जे कन्स्ट्रक्शन होतं ते इलिगल होतं, अशा प्रकारची माहिती आमच्या तपासामध्ये समोर आली आहे. माझ्यासोबत माझ्याकडे बीएमसीने कपिल शर्मा यांना दिलेली नोटीस आहे मोबाईलमध्ये. सव्वीस जुलै या तारखेला ही नोटीस कपिल शर्मा यांना देण्यात आली आणि यामध्ये स्टॉप वर्कची नोटीस आहे, जे काम ते करतायत ते थांबवण्याची नोटीस आहे. आणि या नोटीसनंतर या नोटीसमध्ये तर एक डायग्राम किंवा अशा प्रकारचं एक स्ट्रक्चर तयार करून कुठे कुठे जे काम सुरू आहे ते या नोटीसमध्ये दाखवण्याचा प्रयत्न बीएमसीने केला. आणि चार ऑगस्टला बीएमसीने जे आहे ती यावर कारवाई करत हे कन्स्ट्रक्शन जिथे सुरू आहे ते कन्स्ट्रक्शनचं काम जिथे सुरू आहे ते त्यावर कारवाई केली. मी आतल्या दिशेला जाऊन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की कशा प्रकारे इथं इलिगल कन्स्ट्रक्शन सुरू होतं आणि कुठे होतं. माझ्या ह्या मागच्या बाजूला ही जागा आहे, इथपर्यंत हे प्लॉट आहे, पण ह्या प्लॉटच्या पुढे जाऊन हे पूर्ण कन्स्ट्रक्शन करण्यात आलं. काही स्थानिक रहिवासी आपल्यासोबत, त्यांच्याशी बातचीत करूयात. कशा प्रकारे इलिगल कन्स्ट्रक्शन सुरू होतं, कपिल शर्माने घर कधी घेतलं आणि ही नोटीस किंवा ही कारवाई यांच्यावर कधी करण्यात आली?
ते ह्यांना ह्यांनी हे घर हल्लीच विकत घेतलं होतं आणि ह्यांचं झालं गेल्या तीन चार महिन्यापासून ह्यांचं हे काम चालूच आहे रिनोव्हेशनचं. तुम्ही बघू शकता हा जो पिलर आहे हा लास्ट एंड आहे इकडे हंड्रेड मीटर्सचा. ह्याच्या पुढे जे काय तुम्हाला दिसतंय ते सगळं इनलिगल एन्क्रोचमेंट आहे. ह्याच्या मागे ॲक्च्युली मॅनग्रोव्ह होते, झाडं होती, ती सगळी कापण्यात आलेली आहे. आणि तुम्ही बघाल इथे हा फक्त ग्राउंड फ्लोअर राहण्यासाठी हा घर आहे. ह्याच्यात तुम्ही बघा one plus one plus one असं फ्लोअर राईज केलेले आहेत. त्यामुळे काय झालं, इकडचं जे क्लस्टर डेव्हलपमेंट आहे हे लोकांना खूप त्रास होतो. हे झा होत नाही क्लस्टर डेव्हलपमेंट. तुम्ही बघालच अनेकसे बिल्डर इथे आलेले आहेत, रहिवाशांना ह्याचा त्रास होतोय कारण ह्यांना इकडे फायदा जास्त आहे ॲट प्रेझेंट, कारण ह्यांनी इनलिगल एन्क्रोचमेंट करून जागा मोठ्या गेल्या आहेत आणि त्यामुळे ह्यांना फायदा जास्त होतो, भाडं जास्त आहे तर जागा जास्त वापरायला भेटते.
ही बॉर्डर लाईन आहे, हे पिलर शेवटचं पिलर आहे जसं हे सांगतायत, आणि ह्या पिलरच्या पुढचं जे कन्स्ट्रक्शन आहे ते कन्स्ट्रक्शन जे आहे ते इलिगल आहे. इथं त्यांनी एक बाथरूम काढण्याचा इथं प्रयत्न केला आहे. इथं बीएमसीने कारवाई केली, त्या बीएमसीला कारवाई करायची बीएमसीने तोडलेलं आहे. आणि या इथं हे पाईपलाईन जे लावण्यात आलेली आहे, ह्या पाईपलाईन आपण पाहू शकतो, हेही इलिगल आहे. एक ड्रेनेज सिस्टम इथे तयार करण्यात आलं जे इलिगल होतं. आणि मागच्या बाजूला जे आहे ते मँग्रुव्ज होते आणि मँग्रुव्ज इथंही होते, ते मँग्रुव्ज कापून त्यांनी इथं हे कन्स्ट्रक्शन केलं आहे. मी तुम्हाला इथं मागच्या बाजूला मँग्रुव्ज दाखवण्याचा प्रयत्न करतो. कशा प्रकारे बीएमसीने आपल्या तक्रारीमध्ये म्हटलंय किंवा नोटीसमध्ये म्हटलंय की मँग्रुव्ज ला कापून इथं त्यांनी हे कन्स्ट्रक्शन केलंय बॅक साईडला. इथं हे माझ्या मागच्या बाजूला हे मँग्रुव्ज होते आणि इथंही मँग्रुव्ज होते. हे शेवटचं पिलर आहे, ह्या शेवटच्या पिलरच्या पुढे जाऊन जे आहे त्यांनी ही पूर्ण ही कारवाई केली किंवा त्यांचं हे कन्स्ट्रक्शन होतं आणि तोडक कारवाई करण्याचे हे दृश्य आहे ते सगळं बीएमसीने चार ऑगस्टला तोडलं आहे. हे माझ्या उजव्या बाजूलाही पूर्ण हे कन्स्ट्रक्शन झालेली जागा जी आहे ती पूर्ण बीएमसीने चार ऑगस्टला तोडली आहे आणि बीएमसीनं ही कारवाई केल्यानंतर कपिल शर्मा अशा प्रकारे ट्वीट करतात, म्हणून सूड घेण्यासाठी कपिल शर्माने ट्वीट केलं आहे का किंवा आपला राग व्यक्त करण्यासाठी ट्वीट केलं आहे का, असंही आता एक सवाल उपस्थित होतोय. हे ग्राउंड प्लस वनचं स्ट्रक्चर आपल्याला दिसतंय. पहिल्या मजल्याला जाऊन आपण पाहू की तिथेही काय इलिगल कन्स्ट्रक्शन केलं होतं का त्यांनी. आणि मागच्या बाजूला आपण आलो तर इथे पाहतोय इथंही एक इलिगल कन्स्ट्रक्शन सुरू आहे. जसं आम्ही सांगतो तुम्हाला खालनं दाखवलं की शेवटचा पिलर या इमारतीचा हे हा शेवटचा पिलर आहे, याच्या पुढे कोणतीही जागा नव्हती, याच्या पुढे म्हणजे मागच्या दिशेला मँग्रोव्ह होते आणि इथंही कन्स्ट्रक्शन करून त्यांनी मँग्रोव्ह कापून हे स्ट्रक्चर वर आणण्याचा प्रयत्न केला किंवा वन प्लस वन करण्याचा प्रयत्न केला आणि इथंही बीएमसीने तोडक कारवाई केली आहे. हे टॉयलेट्स इथं काढण्यात आले होते. ही पूर्ण जागा जी आहे ती इलिगल आहे. मागच्या दिशेला हे शेवटचं पिलरच्या पुढची जागा आहे. आणि कपिल शर्माने आज ट्विट करून ज्या प्रकारे एक एक माहोल तयार केला ज्यामध्ये बीएमसीच्या अधिकाऱ्यांना भ्रष्ट असल्याचा आरोप त्यांनी लावला, जर कोणी पैसे मागितले असतील तर ते चुकीचं आहे, बीएमसी त्यांच्यावर कारवाई करेल. पण प्रश्न उपस्थित होतो की कपिल शर्मा यांनी स्वतः नियमांचं उल्लंघन केलं आहे का नाही. ABP MAJHAनं याची पूर्ण पडताळणी केली आणि त्यामध्ये स्पष्ट समोर आलंय की स्वतः कपिल शर्मा हे इलिगल कन्स्ट्रक्शन करत होते आणि त्यासाठी या बांधकामासाठी त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. आणि आता प्रश्न उपस्थित होतो की कपिल शर्मा आपल्या डिफेन्समध्ये काय म्हणतील आणि कपिल शर्मा सूड घेण्यासाठी अशा प्रकारचे ट्विट करत होते का, हाही एक सवाल आता इथे उपस्थित झाला आहे. कॅमेरामॅन विपुल राजचा गणेश ठाकूर, ABP MAJHA, Mumbai.